म्हणजे आता हे गाडीवाल्यांकडून जे पैसे घेतले ते स्वतःच्या खिशात तुमच्याकडे ठेवायला दिलेले आणि नंतर ते तुमच्याकडून घेऊन घरी गेला ड्युटी संपल्यावर.
माहिती गाडी ते माझ्याकडे. बरोबर, असं असतं त्यांच्याकडे.
म्हणजे वरचे पैसे दे 100 रुपये, दे 200 रुपये,
हा, नंबर काय 1,500 रुपये मला.
1,500 रुपये, आणि तुम्हाला काय दिलं नाही.
गेलाय गेला वाटतं.
नाही तो जाऊ देत, पण चुकीचं आहे ना.
हो.
तुम्ही पावती, तुम्हाला मशीन दिले मग पावती फाडा ना तुम्ही. लोकांकडे 100-200 रुपये कसले घेता?
दादा 200 थांबा.
मी सांगू त्यांची चूक.
बोला आता खरं
हा, खरं बोला,
पहिलं खरं बोला मग.
बघा आता त्याने सांगितलं.
बोला खरं साहेब, साहेब खरं बोला, साहेब खरं बोला, खरं सांगा, खरं सांगा, विषय मिटेल.
खरं विषय भेटू म्हणजे.
खरं सांगा काय झालं सांगा, ते काय ते खरं सांगा.
हो साहेब,
तुम्ही पैसे कोणाचे घेतलात, पैसे दाखवा.
पहिला पोरा माणसं आहे, त्याला सांगून
खरं सांगा, पैसे कोणाचे घेतलात ते सांगा, नाहीतर मी सस्पेंड करायला हे नेणार सगळं.
कसं रे?
आणि पैसे जमा करा स्टेशनला, पैसे जमा झाले पाहिजे.
पैसे जमा स्टेशनला करा. कसले घेतलात सांगा, पैसे कसले घेतलात तुम्ही?
खरं बोला, खोटं बोला, खरं बोला ना, आत्महत्या होतो.
तुम्ही काय बायका पोरं असू दे, हे लाच खायची नाही सरळ. नाही नाही, पैसे कुठले घेतलात? नाही नाही, थांबा इथे साहेब, थांबा. वर्दीचा रेस्पेक्ट आहे, वर्दीचा रेस्पेक्ट आहे, तुमचा रेस्पेक्ट नाही.
मला कोणी उचलणार नाही इकडे.
तो गेलाय, तुम्ही नाम लावलाय त्याचा रेस्पेक्ट आहे.
आणि हे पण मी काय त्रास दिला तुम्हाला फोन
पैसे कसले घेतलात सांगा.
पण मी पैसे घेतले नाही, मामाचे पैसे होते.
त्यांनी सांगितलं ना आता माझ्याकडनं वसुली केली, त्यांनी सांगितलं ना
आता बोलतोय तो माणूस खरं बोला म्हणून.
मग
त्या पैसे.
साहेब, यांनी कसले पैसे घेतले वसुली?
त्यांनी कसं अजून अजून खरं बोला.
अजून तो खरं बोलतोय.
घेतले ना पैसे, बघितलं बघा, कबूल झाला तो.
पैसे घेतले तुम्ही, कसले पैसे घेतले आणि कुठे आहेत ते दाखवा साहेब.
तुम्ही नाही कबूल होताय.
हे तो खरं बोलतोय, त्याला दबावात आणायचं नाही. मी त्याला न्यायालयात जाऊन खडा करेन.
तर मी दबाव आणत नाही.
एसपींना बोलू का आता इथे? मग मला काय ते खरं सांगा.
तर आपल्या गरीब माणसाचा त्रास आहे फक्त यांचा.
तुम्ही कबूल करा. देवाला लाजा हो, देवाला लाजा,
समोर नाही.
मी बोलतो ऐका.
देवाला मानता ना, लाच खायची नाही. लाच खाण्याचे धंदे नाही. सामान्य माणसाला लुटता ना, नाही लुटायचं. त्या माणसाला तुम्ही आता तो दमात आलाय म्हणून तो बोलत नव्हता, पण त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे. तुम्ही सांगा पैसे कसले घेतला आणि का पावत्या केल्या नाहीत लोकांच्या? चुकीचं आहे, त्याची पावती का नाही केलात तुम्ही? पावती का केला नाही? दोन तुम्ही फाईन मारलात, बाकी त्यांच्या का नाही मारलात?
पैसे घेतले ना सगळे टू व्हीलरवाल्यांकडून आणि ह्यांच्याकडे पैसे ठेवायला दिलेले, व्हिडिओ केले मी.
100 रुपये 200 रुपये घेऊन तुम्ही काय भलं पगार आहे ना, शासन पगार देतो ना तुम्हाला, पगार वेळ देतो ना, 1,500 रुपये कसले घेतलात सांगा मला,
हा 1,500 रुपये. आणि आता एक वाजता ड्युटी संपली, तुम्ही 1,500 रुपये मागून घेतला आणि ते तिकडे व्हिडिओ मी त्याच्याकडे उभा होतो तिकडे.
ऑन कॅमेरा सांगा. 1,500 तुम्ही कसले घेतलात?
पावत्या बित्या काय नाही.
सर, जयस्तंभाची एक टपरी आहे, तो पण एक अड्डा आहे यांचा.
1,500 रुपये वरती झाले काय? आता कंपनीत नाही भेटत.
आता इथे सांगा ना, तुम्ही 1,500 रुपये कसले घेतला
मग हा माणूस तिकडे यायला फॉर्म भरून 20-20 30 रुपये कमवतोय.
सांगा ना.
हे कशाचे पैसे?
मी प्रेस म्हणून तुमच्या समोर आले, 1,500 तुम्ही कसे घेतला
मग पगार कमी आहे काय?
साहेब? हे बघा, तुमचे चरण धरले असते, पण त्या चरण धरण्याच्या लायकीचे नाही तुम्ही.
पगार हाय प्लस वरती यातला.
तुमच्या वर्दीचा मी रेस्पेक्ट करतो, पण हे जे पैसे कमवताय ऑफ the record टेबला खालून, ते बंद करा. फाईन मारायची तर फाईन बिंदास मारा, पण या गरीबाच्याकडे वसुलीचे पैसे द्यायचे, त्याच्याकडे एकाला तिथं देऊन जा, ते देणार, आणि नंतर त्याच्याकडनं घ्यायचं दम भरून.
दादा ना दादा.
हे काय ते सांगा ना. लाज.